महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे भीम टायगर सेना मराठवाडा स्तरीय बैठक संपन्न. वसमत येथे दिनांक पंचवीस जुलै रोजी शासकीय विश्रामगृह येथे भीम टायगर सेना मराठवाडा स्तरीय आढावा बैठक आणि हजारो तरुणांचा जाहिर प्रवेश सोहळा संपन्न झाला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादासाहेब शेळके होते. बैठकीला भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार एंगडे, युवाध्यक्ष सम्राटराजे गायकवाड, महासचिव मुन्नाभाऊ वानेरे, नांदेड जिल्हा अध्यक्ष सावकार लोखंडे, विद्यार्थी सेनेचे जिल्हा अध्यक्ष विशालभाऊ भालेराव, हिंगोली जिल्हा अध्यक्ष गजानन वैद्य, नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष सिद्धार्थ काटकोंबळे, राहुल दादा सोनकोंबळे, राष्ट्रपाल दादा सावतकर, रवी वाघमारे, प्रतीक दादा कदम, शेख इम्रान, कपिलदादा सोनटक्के, पंडित दादा खिल्लारे, बहुभाऊ नरवाडे यांसह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्य लोकांसाठी घातक आहे, त्यामुळे जनसुरक्षा कायदा प्रतिकात्मक होळी करण्यात आली. त्यानंतर हजारो तरुणांनी भीम टायगर सेनाच्या सामाजिक संघटनेमध्ये प्रवेश केला.
सेना वसमत तालुका हिंगोली जिल्ह्याच्या वतीने भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार एंगडे, भीम टायगर सेनेचे मराठवाडा युवा अध्यक्ष सम्राटराजे गायकवाड, भीम टायगर सेनेचे मराठवाड्यातील सर्व जिल्हा प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख, सर्व तालुका प्रमुख, सर्व मराठवाडा जिल्हा तालुका सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मनुस्मृतीची अंमलबजावणी करणारा जनसुरक्षा कायदा या ठिकाणी त्या कायद्याचा निषेध म्हणून तो जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा म्हणून या ठिकाणी त्या जनसुरक्षा कायद्याची होळी करण्यात येत आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. जनसुरक्षा कायदा रद्द झाला. सगळ्यांनी हातवारे करायचे आहे. जीवन मरणाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. नुसतं बोलायचा आवाज तर काढायचा आणि हात वरे करायचं. जन सुरक्षा कायदा, जन सुरक्षा कायदा, जन सुरक्षा कायदा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम टायगर सेनेचा. अशा रीतीने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.